गेवराईच्या कोल्हे रोडवर भरदिवसा कारची काच फोडून 1.5 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. बीडच्या गेवराई शहरामध्ये उभ्या केलेल्या कारची काच फोडून भरदिवसा 1.5 लाख रुपये लंपास करण्यात चोरट्यांना यश आले आहे. ही घटना बुधवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना देण्यात आली आहे. दीपक अजिनाथ चाळक यांनी काल दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान गेवराई शहरातील छत्रपती शाहू अर्बन बँकेतून बचत खात्यातील 1.5 लाख रुपये काढले आणि त्यांच्याकडील चारचाकी असलेल्या चालक शेजारी सीटच्या समोर तिकीट ठेवले. मात्र दीपक चाळक हे कार घेऊन कोल्हे रस्त्यावर असलेल्या नातेवाईक यांच्या दुकानासमोरून कार लावून आठवडे बाजार असल्याने गर्दीमुळे दुचाकी घेऊन काही खाजगी कामानिमित्त शहरात गेले होते. मात्र त्यानंतर त्यांच्या पाठीमागे गेल्यानंतर चोरट्यांनी काच फोडून डिकीतील 1.5 लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे उघडकीस आले. हे समजताच दीपक चाळक यांनी गेवराई पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी गेवराईचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी सदर घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला आणि अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून चोरी करणारे चोरटे कैद झाले असतील असे देखील दीपक चाळक यांनी पोलिसांना सांगितले आहे. दरम्यान तात्काळ पोलिसांनी शोध लावून चोरटे जेरबंद करावे अशी मागणी चाळक यांनी केली आहे.
माझ्या गाडीतून 1,50,000 चोरी गेले आहेत. माझ्या पुतण्याच्या अकाउंटमधून काढले होते.
केव्हा बँकेत?
छत्रपती शिव बँक. इथं कॅमेरे आहेत पोलीस स्टेशनचे, पण ते काय म्हणतात बंद आहेत. आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो आणि त्यांचं म्हणणं आलं हे कॅमेरे आणि चालू नाहीत, असं काच फोडून पैसे चोरी गेलेत.
काय मागणी तुमची?
मागणी काय आहे? पैसे आमचे, आमची शेतकरी माणसं, आमची काय मागणी?
आपण मग पैसे पाहिजे नाही, काहीच मागणी नाही तुमची.
पैसे पाहिजे म्हणजे काय, कशाला हे मग हे पैसे पाहिजे नाही म्हणजे पैसे पोलिसांनी तपास करावा.
मग मागणी काय पोलिसांना? काय मागणी?
दिवसा ढवळ्या चोरी अशी.
हा, 1:30 वाजता चोरी होती म्हणल्यानंतर कॅमेऱ्यासमोर
कॅमेरे काय म्हणले, बंद आहे का चालू आहे?
हा बंद आहेत म्हणले ते, हे कॅमेरे बंद आहेत म्हणले, काम चालू आहे, कोणी काय आम्हाला एवढा प्रतिसाद द्यायला नाही.
मग काय वाटतं पोलिसांना काय मागणी करावं?
काय मागणी? तपास करावा ना, आमचे कॅश चोर पकडून आमची कॅश वापस देऊन टाका.
हा, या. बोला.
छत्रपती शाहू बँकेतून मी लगभग 12 वाजून 15 मिनिटाच्या आसपास पैसे काढले, 1.5 लाख रुपये. तर तिकडून असं आलो आणि इथं गाडी लावली. हे माझ्या अंकलची दुकान आहे आणि इथं गाडी लावली आणि वेशीत सध्या बाजार असल्यामुळं मी मोटरसायकलवर वेशीत गेलो कामाच्या प्रकारे आणि मग तितक्यातच एक गाडीवाले पाठीमागं आले वाटतं बहुतेक.
तर काय केलं मग त्यांनी?
तर त्यांनी काच फोडून ह्यातले 1.5 लाख रुपये काढून दिले.
1.5 लाख कुठं होते? 1.5 लाख ते
1.5 लाख इथं पुढच्या डिगीत होते हे
या डिगीत ज्यातून काढून नेले. कोणत्या बँकेतून काढले होते पैसे, किती वाजता काढले?
छत्रपती शाहू बँकेतून काढले होते 12 ते 12:15च्या आसपास, म्हणजे 12:20पर्यंत.
त्याच्याबद्दल काय पोलिसात तुम्ही फिर्याद,
हां, पोलीस तक्रार केली, पोलिसांनी पंचनामा पण केलेला आहे.
तर काय मागणी आहे?
माझी अशी मागणी की पोलिसांनी त्यांना हे करावं, पकडावं आणि माझे पैसे तेवढे वापस द्यावे.
काय नाव तुमचं?
माझं नाव दीपक अजिनाथ चाळक.